वर्ण सुगंधी वाहतो वारा, अहिल्या देवीची गाते कविता चित्त द्या हो जरा. चौंडी गावी सीना नदीच्या तीरी जन्मली माई, बाप मानकोजी पाटील आणि सुशीलाबाई आई. मल्हाररावची शून शोभली, मल्हाररावची शून शोभली, खंडेरायाची शिथा. लेणं वाचणं शिकली देवी राज्यभार करिता, लेणं वाचणं शिकली देवी राज्यभार करिता. भाला घोडा फेकू लागली तलवारीच्या धारा, अहिल्या देवीची गाते कविता चित्त द्या हो जरा. अहिल्या देवीची गाते कविता चित्त द्या हो जरा. पती वारले युद्धामध्ये रडू लागली सासू, अहिल्या देवी सती निघाल्या पुसून सासूचे आसू. मल्हाररावाने हंबरडा फोडिला, मुली दे ग मज एक दान, इंदूरचे ही राज्य सारे चालवील कोण. प्रजा लेकरू मानून आईने वळीवला पाऊल माघारा, अहिल्या देवीची गाते कविता चित्त द्या हो जरा. अहिल्या देवीची गाते कविता चित्त द्या हो जरा. प्रजा सावरली मुलासारखी, दुःखी नव्हते कोणी, पण दुःखात लोटूनी मुलगा स्वर्गी गेला निघुनी. प्रजेसाठी झटली माता, प्रजेसाठी झटली माता, सेवेत पुण्य मानुनी. धर्मशाळा बांधल्या, हिरी खोदल्या, गावोगावी रस्ते फार केले. 7000 मंदिरे बांधली, 1.25 लाख घाट बांधले नदीवरी. प्रजेसाठी झटली माता, प्रजेसाठी झटली माता, जणू आकाशीच्या तारा. अहिल्या देवीची गाते कविता चित्त द्या हो जरा. प्रजेसाठी झटली माता, जणू आकाशीच्या तारा. अहिल्या देवीची गाते कविता चित्त द्या हो जरा. राघोबाला पळवून लावलं, इंग्रजाला पाणी पाजलं, महिलांच्या फौजास तयार केलं, शत्रूच्या चळा कापू लागलं, साधू दुवा देऊ लागलं. राज्य असे अकलेनं केलं, राज्य असे अकलेनं केलं. सत्याचा आणि हिंदू धर्माचा, सत्याचा आणि हिंदू धर्माचा तिनं घुमवला नारा, तिनं घुमवला नारा. अहिल्या देवीची गाते कविता चित्त द्या हो जरा. अहिल्या देवीची गाते कविता चित्त द्या हो जरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.